नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी धुळे शहरात जी बी एसचा पहिला रुग्ण आढळलेला असून त्याच्यावर हिरे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी संबंधित रुग्णांची भेट घेत विचारपूस केली आहे डॉक्टरांना देखील आवश्यक उपचारांच्या सूचना केलेल्या आहेत दरम्यान प्रत्येक नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहन खासदार डॉक्टर बच्छाव यांनी या निमित्ताने केले आहे जीबीएस आजाराने महाराष्ट्रासह देशातील इतर भागातही शिरकाव केलेला असून दिवसेंदिवस त्याचा कहर वाढत आहे धुळे शहरात जीबीएसचा एक रुग्ण आढळून आल्याने आरोग्य यंत्रणा विशेष सतर्क झालेली आहे संबंधित रुग्णावर हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे उपचार सुरू आहेत जीबीएस रुग्णांसाठी स्वतंत्र कक्ष हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात तयार करण्यात आला असून उपचाराच्या बाबतीत योग्य ती खबरदारी घेतली जात आहे धुळे शहरातही जीबीएसचा पहिला रुग्ण आढळल्याची माहिती प्राप्त होताच धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा दिनेश बच्चाव यांनी तात्काळ हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास भेट देत संबंधित रुग्णाची विचारपूस करीत संबंधितांवर आवश्यक ते उपचार तातडीनं करण्याच्या योग्य त्या सूचना संबंधित डॉक्टरांना केल्या आहेत धुळे शहरामध्ये सात वर्षाची मुलगी हेमांगी राऊल तिला आहे तिचा उजवा घाला असा विसरलेल्या कुत्राने त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ती आपल्या गृहे हॉस्पिटलला या ठिकाणी तीन दिवसापूर्वी ॲडमिट झालेली आहे सुचरिंग घेत केलेलं आहे सर्व अँटीरेबीज व्हॅक्सिन्स वगैरे या ठिकाणी दिले गेलेले आहेत आणि दोन तीन दिवसानंतर तिच्यावरची प्लॅस्टिक सर्जरी देखील होणार आहे मी या ठिकाणी पेशंटला बघितलं व्यवस्थित सगळी ट्रीटमेंट या ठिकाणी डॉक्टरांनी केलेली आहे करता आहे आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे त्यांना देखील मी फोन केलेला आहे कारण धुव्यामध्ये दोन वेळा मिटिंग आगवून घेतलेले आहे आणि हे जे काही दिसालेले जे कुत्रे आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे तर निश्चितपणे अशा लहान मुलांवरती जो काही कुत्र्यांच्या माध्यमातून अटॅक होतो तो, तो थांबला गेला पाहिजे त्याची खबरदारी महानगरपालिकेने आरोग्य विभागाने घेतली पाहिजे अशा सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत दुसरी गोष्ट म्हणजे जी पी एसचा पहिला रुग्ण जे शहरामध्ये या ठिकाणी आढळून आलेला आहे जावेद शेख त्याचं नाव आहे चाळीसगाव रोडचा जो पेशंट आहे तो देखील या ठिकाणी ॲडमिट झालेला आहे तीन ते चार दिवसापूर्वी आणि त्याच्यावरती संपूर्णपणे जे जे काही औषधं आहेत ट्रीटमेंट आहे ती संपूर्णपणे डॉक्टरांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की धुळे जिल्ह्याच्या आणि शहरातल्या सर्व नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे प्रॉपर जी काही आरोग्याची काळजी म्हणजे केअर आहे ती घेतली पाहिजे आणि आरोग्य अधिकाऱ्यांना पण मी सांगितलेलं आहे की प्रिव्हेशन होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण खबरदारी धुळे शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये घ्यावी अशी मी सूचना केलेल्या आहेत हिरे मा हिरे हॉस्पिटलला सर्व डॉक्टर्स त्या ठिकाणी व्यवस्थित काळजी घेत आहेत आणि हा रुग्ण या पूर्णपणे बरा होण्याच्या दृष्टीकडून प्रयत्न या ठिकाणी चालू आहे परंतु अजून या रुग्णांमध्ये वाढ व्हायला नको जी बी रुग्णांमध्ये याची काळजी घेतो